तुम्हाला ख्रिसमस दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. तर आमच्या तिथे बाणेर साईडला एक इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे त्यांच्याच, म्हणजे क्रिसमस लोकांनीच, जे की तो खूप मस्त होता. आणि ॲज अ म्हणजे तिथे आता नवीन जर धुरंधर मूवी रिलीज झाला त्यासाठी पण रणवीर सिंग पण आलेला, जे की ते अगोदरच्या दिवशी आला होता आणि आम्ही थोडंसं दुसऱ्या दिवशी गेलो होतो, त्यामुळे आमची त्यांची काही भेट झाली नाही. ते काय म्हटलं जाऊ द्या आपण, नाही तर नाही. दुसऱ्या दिवशी पण त्यांनी ॲज अ इन्फ्लुएन्सर अनन्या म्हणून पण, मला त्यांचं सरनेम लक्षात येत नाही आहे, त्यांना पण ऑर्गनाईज केलं होतं आणि इव्हेंट खूप छान होता, कारण तिथे संगीत पण होते, डान्स वगैरे खूप काही होतं. आणि मी ते सगळं बाजूला ठेवून मी थेट निघाले मार्केटमध्ये, कारण मला शॉपिंग करायला खूप आवडते. मी घालतच नाही काही, पण म म्हणजे मला थोडं जास्त घालण्यात काही इंटरेस्ट येत नाही, पण मला शॉपिंग करायला खूप आवडते. आणि मी तिथे जाऊन पाहते तर मी डोक्यालाच हात लावला, म्हणजे अरे बापरे, एवढा एक्सपेन्सिव्ह, इतका छान इव्हेंट होता. ॲज युजली मा मी मान्य करते, कारण गोष्टी न पाहिलेल्या पण होत्या, पण खूप एक्सपेन्सिव्ह होत्या. मग तिथे हे आमचे एलिफंट दिसले आणि राहू रिवा ना तिला बघून खूप, म्हणजे तिला पाहावं तर वाटत होतं, पण जवळ जाऊन फोटो काढायचं म्हटलं ती अजिबात काढू देत नव्हती, खूप घाबरत होती. आणि रिवा येताना झोपी गेली होती. आम्ही तिला थापटू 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 उठवलं, रिवा उठ, कारण इतकं छान इव्हेंट आहे तर तिनं पाहिलंच पाहिजे. त्यामुळं आम्ही तिला उठवलं, तरी पण मॅडम तुंबून होत्याच, पण थोडंफार आम्ही तिला चेअरअप करत होतो. आणि मेन पार्टचा हे असतो की ते क्राऊडच्या ठिकाणी गेल्यानंतर कधी रडत नाही, कारण तिथे आम्ही खूप पाहत होतो, थोडंफार क्राऊड झाले की लेकरं असे रडायला लागत होते. पण आमची रिवा खूप म्हणजे खूप छान अशी समाधान आहे. मग मध्ये सोडून दिलं तिला, खाली सोडलं, म्हटलं अरे बापरे काय मस्त, म्हणजे तिला खूप छान आवडतं असं फिरायला वगैरे कुठं जायला. मॅडम खाली उतरायला अशी तयारीतच असते. मग तिथून आम्ही थोडंसं फोटोशूट केला. आमच्या रि राहूनने अशी ढिरी पुढं काढून ठेवली होती. मग तो म्हणतो हां वरचा वरचाच फोटो घे माझा, खाल्ला घेऊ नको, माझी खूप ढिरी दिसते. मग असू द्या. आणि रिवा आमची अशी त्याच्याकडे बघते. मग आम्ही फोटो वगैरे काढला आणि याच्या टायमिंगला राहुलचा फ्रेंड वगैरे तिथे भेटला होता, त्यांना भेट घेतली. आणि एवढं फिरून फिरून खूप भूक लागली होती. तिथं खायचं म्हणलं तर बापरे खूप एक्सपेन्सिव्ह होता, कारण तिथे साधा जो काय म्हणतात त्याला पॅट पॅटीस वाटेवर का दाबेली जी वगैरे असते ते साठ रुपयाला होती, जी की वीस रुपयाची असली पाहिजे. मग तिथे आम्ही थोडंसं हे घेतली, थाळी वगैरे घेतली, थोडं खाल्लं. मग तिथे अनन्या आल्यानंतर तिचे इव्हेंट सुरू झाले. मग थोडंसं पाहिलं आणि खूप लेट झाला होता, कारण रिवा पण झोपीला आली होती, साडेनऊ पावणे दहा झाले होते आणि थंडी पण वाजत होती. तिथे क्राऊड असल्यामुळे थंडी काही एवढी वाज वाटत नव्हती, पण बाहेर आल्यानंतर खूप थंडी वाजत होती. मग आम्ही तिथून परतीच्या वाटेला लागला. आता खाल्लं वगैरे म्हटल्यानंतर थोडंसं म्हणजे ऑब्वियसली एवढं खाल्ले म्हणल्यानंतर थोडंसं थंड वगैरे खाणं गरजेचं होतं, कारण तिथे खूप असं मसालेदार होते आणि मला डिलिव्हरी झाल्यापासून मसाल्याचं खायला थोडंसं सूट होत नाही. मग आम्ही परतीच्या वाटेला निघाल्यानंतर ज्यूस, रिवासाठी ज्यूस घेतला आणि मॅडम मला काही ज्यूस पिऊच देत नाही तर त्यामुळं म्हणलं तूच पी, मी बसते शांत. आणि मग निघालो बा घरी आम्ही. ओके, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पुन्हा एकदा happy Christmas day. Okay, bye bye. आता आम्ही निघालो थंडीमध्ये मस्तपैकी गु गाडीवर आणि मला वाटलं की रिवा झोपी जाईल, पण मला वाटत नाही ती झोपी जाईल म्हणून. Okay, bye bye, tata, see you again. <laughs>